वंचित बहुजन आघाडी लातूर शहराच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विद्यालयात सिनिऑरिटी प्रमाणे पूर्वनियुक्त मुख्याध्यापक श्री डी एस नरसिंगे यांना डावलून त्याच शाळेतील ज्युनियर कर्मचारी शिक्षिकेने बेकायदेशीरपणे, दमदाटी, खोटेनाटे आरोप करून संस्थेच्या साह्याने मुख्याध्यापक पदाचा पदभार बळकावण्यात आला होता. त्या अनुषंगाने पूर्वनियुक्त मुख्याध्यापक डी एस नरसिंगे यांनी माननीय न्यायालयात दाद मागितली होती आणि त्याबाबतीत निर्णय होऊन देखील कार्यभार त्यांच्याकडे न देता अन्य कर्मचाऱ्याकडेच ठेवल्या कारणाने सदरचे बेमुदत धरणे आंदोलन लातूर जिल्हा परिषद लातूर मुख्य कार्यालयाच्या समोर पुकारण्यात आले होते. त्याबाबतीत शिक्षण विभागाचे EO आणि CEO यांना निवेदन देऊन कर्मचाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाबद्दल न्याय मिळावा म्हणून सविस्तर चर्चा केल्यानंतर माननीय अधिकाऱ्यांनी निवेदनाची तात्काळ दखल माननीय उपसंचालक महोदयांना लेखी पत्राद्वारे उचित कार्यवाहीस्तव व माहितीस्तव पत्र देऊन उपोषणास बसलेले डी एस नरसिंगे यांनी अखेर आंदोलन मागे घेतले. वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाला यश आले. या आंदोलन प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे लातूर शहराचे अध्यक्ष माननीय सचिन गायकवाड, महासचिव आकाश दादा इंगळे, महिला शहराध्यक्ष सुजाता ताई अजनीकर, कोमल ताई कांबळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडी लातूर जिल्हा सचिव प्राध्यापक प्रशांत उघाडे, लातूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष सुनीलभाऊ कांबळे, रेणापूर तालुका अध्यक्ष खयूम शेख, युवक महासचिव कृष्णकांत वाघमारे, भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा आयोग सोनवणे ताई, हजारे ताई, साबळे सर आदींनी आंदोलनात महत्त्वाची भूमिका निभावून आंदोलन यशस्वीरित्या पार पाडले व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला. आंदोलनात सहभागी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.